shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस ऑगस्ट वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा केला जातो. रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. यावर्षी कृष्णांचा पाच हजार दोनशे एक्कावन्नवा जन्मोत्सव असणार आहे. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात. उपवास काळात नुसता कोऱ्या चहावरच अनेक जण दिवस काढतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास सोडतात. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्ध रात्री असं संबोधलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण काही उपाय, सेवा ह्या करत असतात आणि या उपायांचं, या सेवेचं आपल्याला फळ देखील प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सुंदर असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला गोकुळ अष्टमीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहेत. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते सिद्ध होतात, म्हणजे त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा सुख शांतीबद्दल असेल, तसेच मुलांची प्रगतीबद्दल असेल, कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता.
हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आपल्या घरात आलेला पैसा हा टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जातो, ज्यामुळे घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात. तसेच कधी कधी घरामध्ये सर्वजण कष्ट करतात, परंतु कष्टाला आणि मेहनतीला योग्य हवा तसा मोबदला मिळत नाही. म्हणून यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या गोकुळ अष्टमीच्या दिवशी नक्कीच करू शकता. उद्या चौथा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी गोकुळ अष्टमी आलेली आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, प्रभावी आणि शुभ दिवस आहे. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. लवकर उठायचं आहे, तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्ही परिधान करू शकता किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. बाळकृष्णांचा जन्म हा मध्यरात्री केला जातो, परंतु उद्या सकाळी आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे, त्यांची पूजा थोडीफार आपल्याला करायची आहे आणि रात्री बारा वाजता तुम्ही त्यांचा जन्म जो आहे तर तो साजरा करू शकतात. तसेच श्रावण सोमवार आहेत म्हणून आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि या पूजेनंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तर तेव्हा ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होत असतं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान जे आहे तर ते लागणार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जर तुळशीची पानच नसेल तर त्यांची पूजाच पूर्ण होत नाही, ती पूजा पूर्णपणे अपूर्ण मानली जाते. म्हणून आपल्याला तुळशीच्या पानांचा हा उपाय आवर्जून या दिवशी करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे, परंतु या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच ही पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली पानं जी आहेत तर ती देखील हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. जर तुळशीपाशी पडलेली पानं नसेल तर मग जिथे फुलं भांडार आहे तर तिथे या दिवशी तुळशीची पानं विकायला असतात तर तिथून सुद्धा तुम्ही हे तुळशीचं पान आणू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरात देवी देवतांची कृपा असते, त्यामुळे घरात सुख शांती नांदत असते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे सांगितले जाते, म्हणून तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे.
आणि म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांचे काही उपाय केले तर माणसाचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलतात. म्हणून हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान आणायचं आहे, स्वच्छ आपल्याला धुवून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा लाल चंदन तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे. एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या साहाय्याने त्या पानावरती तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, कुटुंबाची प्रगती किंवा इतर जी काही तुमची इच्छा असेल तशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्येच त्या चंदनाने किंवा कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचा एक नाणं आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. हा उपाय आपल्याला देवघरामध्ये करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर ना या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा म्हणजे श्रीकृष्णांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर तुम्हाला या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि संपूर्ण दिवस हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. तुम्ही जर श्रीकृष्ण जन्माष्टमी मध्यरात्री म्हणजे बारा वाजता साजरी करत असेल तर त्यावेळेस तुम्ही ते पान जे आहे तर ते उचलून पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकतात. त्याची सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. हे पान संपूर्ण दिवस आपल्याला घरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि ते एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुळस आहे तर त्या तुळशीच्या मुळाशी तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं आणि हे जे पान आहे तर हे तुम्हाला गाडायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पान तुळशीच्या मातीमध्ये पुरणार आहे त्यावेळी सुद्धा तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना ही आवर्जून तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, दर्शन करायचं आहे आणि श्रीकृष्णांना इतर कुणी व्यक्तींनी तुळशीची पानं अर्पण केलेली असेल तर त्यातलं एक पान हे तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणल्यानंतरनं हे पान तुम्हाला तुमच्या पैशांचे तिजोरीमध्ये ठेवायचं आहे.
असं केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती टिकायला सुरुवात होते. म्हणजे आपण जे कष्ट करून आपल्या घरामध्ये पैसा आणतो तर तो पैसा जो आहे तर तो टिकतो. विनाकारण आपल्या घरातून पैसा हा खर्च होत नाही किंवा हातातून आपला वायफळ खर्च जो आहे तर तो होत नाही. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. जर तुमच्या घराजवळ श्रीकृष्णांचं मंदिर नसेल तर जेव्हा तुम्ही उद्या आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची पूजा करणार आहेत आणि त्यांना जे आपण तुळशीपत्र अर्पण करणार आहे तर त्यातलं एक पान उचलून सुद्धा तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद होत असेल, कटकटी होत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आपल्या घराला वाईट नजर लागत असेल, घरातल्या व्यक्तींना जर वाईट नजर लागत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, तुळशीचं एक पान जे आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे. खाली उंबरठ्यावरती लावू नका, जेणेकरून जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येतो किंवा आतमधून बाहेर जातो तेव्हा आपला पाय हा त्या पानावरती पडायला नको, कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या हातून या दिवशी पाप घडायला नको, म्हणून हे पान उंबरठ्यावरती ठेवू नका. उंबरठ्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जी चौकट असते तर जिथे आपण तोरण लावतो तर त्या ठिकाणी तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. किंवा या दिवशी तुम्ही तुळशीची पानांची माळ बनवून सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अटकवू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्तीसाठी, घरातील अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. हे दोन उपाय शेवटचे मी तुम्हाला सांगितले ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त पहिला उपाय हा आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.